आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
कवठे महांकाळ तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती गणामध्ये आरक्षणासाठी आज सोडत जाहीर झाली. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये आज आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर इच्छुकांमध्ये काही ठिकाणी खुशी, काही ठिकाणी दुःखाची किनार देखील लाभली. जिल्हा परिषदेमध्ये कुची गट व ढालगाव गट ओबीसीकरिता राखीव झाला, तर देशी गट कुला आणि रांजणी गट अनुसूचित जातीकरिता आरक्षित झाला. पंचायत समिती कवठे महांकाळकरिता नागज व मळणगाव गणात सर्वसाधारण उमेदवारांना साठी लॉटरी लागली. डाळणगाव आणि रांजणी गण ओबीसीसाठी, तर हिंगणगाव गण अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाले. देशी नग कुची आणि कोकळे गणातून महिला सदस्य पंचायत समितीमध्ये आपल्या गणाचे प्रतिनिधी म्हणून ठसा उमटवणार आहे.
जनद्रोह, आवाज सामान्यांचा या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.